काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच काही लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. पक्षी जिवंत असतो तेव्हा तो मुंग्या खातो. पक्षी मेला की मुंग्या पक्ष्याला खातात. या जगात कमजोर व्यक्तीला काही किंमत नाही व जो कमजोर आहे त्याला हे जग यशस्वी होऊ देत नाही. हे लक्षात घ्या, चांगले दिवस मिळवण्यासाठी तुम्हाला वाईट दिवसांमधून जावेच लागेल. वेळ आणि परिस्थिती कधीही बदलू शकते. उठा, तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर या. तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकल्यानंतरच परिस्थिती बदलण्यास सुरुवात करीत असता. जोपर्यंत तुम्ही रिस्क घेत नाही तोपर्यंत तुम्ही परफेक्ट होत नाही. आपली सावली निर्माण करावयाची असेल तर ऊन सोसावयाची तयारी असावीच लागते. आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि परिस्थिती खराब असतानाही हसता आलं पाहिजे. निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही. जे झालं नाही त्याचा विचार करू नका, जे होणार आहे त्याचा विचार करा. आपले लक्ष कधीही विसरू नका. घाबरू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी कठीण आहे. कदाचित उद्याचा दिवस त्यापेक्षाही कठीण असेल, पण त्यानंतरचा दिवस मात्र तुमचाच असेल. तुमच्या प्रयत्नांना यश देणाराच असेल. लक्षात ठेवा, आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही.